ते
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. ही आमची आई आहे, सातारची आई आहे, आमची सातारची आई आहे.
आता आय ग बाई,
आमचे सकपाळ भाऊ आहेत ना, त्यांची आई आहे. मी कधी पण सातारला आल्या माझ्या आईला भेटतो. आणि हा माझा मुलगा आदित्य आहे. आल्या आल्या मला खरंच मुका घेते माझी आई, मला खरंच खूप छान माझी आई.
लय रे त्याला माया आहे.
ही हे आहे, हे माझं पोरगं आहे. आणि पोरगी माझी डॉक्टरीण झाली, ती आता नागपूरला आहे.
म्हातारा होऊ दे देवा परमेश्वरा, त्याला आयुष्य येऊ दे, चांगलं होऊ दे. पाच पाच
नाही, खूप चांगलं आहे, खूप चांगलं आहे, देवाची कृपा आहे.
माळ घातली ना,
हा माळकरी झाला, त्याला देवाने बुद्धी दिली.
चांगलं
काय का असताना कुणाच तरी ऐकलंय, पण देवाने त्याला बुद्ध्या दिली.
हे बघ, चांगल्याची संगत धरायची,
क्या बात आहे, कळलं का आदित्य माझं बाळ?
चांगल्याची धरायची संगत आणि चांगल्या मार्गाने राहायचं, त्याला
बस आता मा आई माळ घातली, तुला कसं वाटलं?
चांगलं वाटतं.
आधी जो ह्या माळेची, ऐक ना, आत्ता तू एक शब्द आहे, जो ह्या माळेची खरंच किंमत करतो ना त्यालाच माळेची किंमत कळते. हे मामा किंवा शांताराम.
उंडग्या पोरांची संगत धरायची नाही, चांगल्या पोरांची, चांगले संस्कार.
आता ही बोलली का तुला, तुला हे न जबरदस्ती केली का? त्यांना किंमत कळती.
आज आजकाल पोरं कसे येते बघितलीच ना? आपल्याला कसं चांगल्या घरातलं आपण आहे, आपल्या चांगल्या मार्गाने चालायचं.
किती चांगले माझी आई विठ्ठला. जे जे चांगुलपणाची माणसं आहेत ना, ते तुला कधीच पप्पानं जबरदस्ती केली का?
हा
आता मी काय जबरदस्ती करेल का ह्याला?
हो नाही,
मग ह्याला त्याच्या माऊलीला बुद्धी दिली
चांगलं आहे बघ, चांगला राहा.
का तुला?
आता पोरगा आलं नव्यानं, मी काय करू तुला खायला?
अगं काय नको.
काहीच नको.
रामकृष्ण हरी म्हण एकदा, रामकृष्ण हरी. त्याला रामकृष्ण हरी म्हण.
रामकृष्ण.
हा बस, दर भरलं पोट.
किती वाटते ह्यो आला ना, मला लय आनंद होतो,
हे विठ्ठला माझ्या आहे.
लय आनंद होतो ह्यो आला की. आणि मी तिकडे जायची बसाय, तुझी आजी होती.
हाय की आजी, सातारची आजी, शिवदास आजी.
हो,
माझी सासूबाई पण आता घरी आहे. माझी सासू आहे की घरी. दीपालीची आई आहे, ती पनवेलला आहे. मी वारीला जातो ना, वारीला जातो.
वारीला गेला होतास ना?
हा, दरवर्षी जातो.
हो. आता थकली बाबा मी आता.
थकली थकली. तुझं वय ऐंशीच्या पुढं असेल.
आता
शंभर कवा?
हा शंभर सरली आता लागलं.
हे देवा, माय बाप्पा केशवा.
आणि नऊ मुलं झाली, नऊ, पाच लेकी तिघ लेक.
मग हे भाऊंचा नंबर कितवा?
भाऊचा नंबर दुसरा.
अरे देवा. बरं कैलास भेट काही हेमंत येतो का? येतो.
पोरं माझी चांगली आहेत.
लय चांगले आहे.
माझा हेमंत चांगला आहे, माझा कैलास चांगला आहे, सगळी सगळी चांग.
कैलास सुनबाई चांगली आहे, सगळे चांगले आहे.
अरे मी आता एवढी म्हातारी झाली तरी काम करते.
देवाने तुला हातपाय चांगले ठेवल्यात, हातपाय चालत्यात म्हणून, नाहीतर गळ्यातले असते तुझ्या जागेवर.
हे बघ,
आत्ता बघ की आता पन्नाशीची बाई गळ्यात या.
हे देसाई म्हातारी एक वर्ष झालं हातूर नाव आहे हे देसाई म्हातारी.
देवा, माझी आई मला भेटली. मी कधी पण आलो ना, कधी पण येऊ, मी आईला भेटल्याशिवाय नाही जात.
तर ते लोकसेवा करतो बघ, लय लय सेवा करतो. हातरून कामरून काढायचं, झाडायचं, जुडायचं.
आई खर आई खरं सांग की हिनं माळ घातली ही तुला बघून कसं वाटलं?
बरं वाटतं.
का आश्चर्य वाटलं?
एवढ्या पण एवढ्या घातली
पण त्याला त्याची इच्छा झाली, मी नाही घातली.
त्यानं घातली.
त्याचं त्याचं मी कशाला घालू?
असू दे, पांडुरंग आपल्या पाठीशी असतो.
क्या बात आहे.
घातली ना चांगली आहे, काय काळजी करायची नाही.
त्यानं विचार केला तो बोला पप्पा मला आता असं वाटतं मा- या मार्गाला राधे कृष्ण असो नाही
माझी सगळी गणगोत, लेकी, बाळी, भाचं सगळी चांगली आहेत.
चालतं. रामकृष्ण हरी राम.
आणि हे नाही.